काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. लाल लाल तो मळवट माझ्या शोभतसे भारी, कुंका खाली शोभून दिसते हळदीची टिकली. भांगी माझ्या गुलाल भरला दिसतो शोभून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. कुरळ्या कुरळ्या केसाची वेणी पाठीवरी, जाईजुईचा गजरा शोभून दिसतो त्यावरी. मुद्रा खडी माथ्यावरती दिसते शोधून शोभून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. हिरवा हिरवा चुडा माझ्या हाती खणखणतो, पायी माझ्या जोडव्याचा आवाज येतो. नाकामध्ये नथ माझ्या दिसते शोभून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. काजळ कुंकू मंगळसूत्र आई वाचलेन, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. गळात मंगळसूत्र कोणी घडविलं, आई माझ्या अंबिकेनं पाठवणी दिलं. घडवण्यासाठी सोनार तिने आणला शोधून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. काजळ कुंकू मंगळसूत्र आई वाचलेन, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई अंबिके अनेक तुझला काय मागावे, सौभाग्याचं लेणो माझ्या जन्माला जावे. हेच मागणे आम्ही मागतो हात जोडून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. काजळ कुंकू मंगळसूत्र आई वाचलेन, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. कपाळी कुंकवाची चिरी अंबा भक्ताला तारी, कपाळी कुंकवाची चिरी अंबा भक्ताला तारी, अंबा भक्ताला तारी, अंबा भक्ताला तारी. भाळी कुंकवाची चिरी अंबा भक्ताला तारी. बोल भवानी की जय, अंबा माता की जय.